नमस्कार मित्रांनो, the Voice of Equality या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये विशेष व्यक्ती या एका नवीन सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओच्या थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण नेमकी कोणत्या विषयावर चर्चा करणार आहोत. होय मित्रांनो, अगदी बरोबर वाचलं. आपल्या नव्या अंदाजाने वेधलं या पठ्ठ्याने अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष. नेमकी ही व्यक्ती आहे तरी कोण आणि या व्यक्तीमध्ये विशेष असं आहे तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्याचा मुलगा सांगतोय हवामानाचे अचूक अंदाज. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की ही व्यक्ती नेमकी आहे तरी कोण? मित्रांनो, अकोला जिल्ह्यामधील तालुका बाळापूर, गाव पारस येथील रहिवासी बाळूभाऊ लांडे. मित्रांनो, बाळूभाऊ लांडे यांचा जन्म एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. बालपणापासून शेतीची आवड असल्यामुळे नेहमी काहीतरी आगळं वेगळं करायची त्यांची तयारी असायची. शेतीसोबत काहीतरी स्वतःचा उद्योग असावा म्हणून त्यांनी पारस या ठिकाणी कपड्यांचे दुकान टाकले. आज अथर्व गारमेंटचे ते मालकसुद्धा आहेत. पारस गावामध्ये एक विशिष्ट दुकान म्हणून त्यांचा हा व्यवसाय आजही सुरू आहे. ते सांगतात की मी जे काही कमावलं असेल किंवा आज जे काही करत असेल ते स्वतःच्या स्वबळावरती कमावलेलं आहे. परंतु या व्यक्तीमध्ये विशेष नेमकं काय आहे? परंतु मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आहे. आपल्यातील बुद्धिमत्ता, तर्क, अनुमान आणि स्वतःचे अंदाज लावत ते शेतकऱ्याचे शुभचिंतक म्हणून समोर येत आहेत. बाळूभाऊ लांडे हे पाऊस येण्याच्या काही दिवसांपूर्वी अंदाज देतात आणि साक्षात तसं घडते सुद्धा. केव्हा पेरणी करावी, केव्हा शेतकऱ्याने सावध राहायचं, असे कित्येक तरी अंदाज ते आपल्या माध्यमातून देत आहेत. हे अंदाज केवळ शेतकऱ्यांसाठी अंदाज नव्हे, तर एक मदतीचं जणू काही तंत्र आहे, अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये रंगताना दिसून येत आहे. आज बाळूभाऊ लांडेंमुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसत आहे. आजपर्यंत त्यांनी दिलेले अंदाज हे जवळपास 99% खरे उतरले आहेत. अशी कोणती त्यांच्याकडे कला आहे किंवा यामागे काय गुपित आहे, हे मात्र अद्यापही समोर आले नाही. येणाऱ्या काळात हा शेतकरी पुत्र अनेक शेतकऱ्यांचे हितचिंतक बनून समोर येणार यात शंका नाही. मित्रांनो, तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये थेट आपण बाळूभाऊ लांडे यांच्यासोबत मुलाखत घेऊया. तोपर्यंत बघत रहा the Voice of Equality.